तीस जानेवारी रोजी बाभुळगाव पंचायत राज प्रणालीमध्ये ग्रामसभेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गावातील कामे करण्यासाठी शासनाने विविध शासकीय कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या केलेल्या आहे. मात्र हे कर्मचारी ग्रामसभेला दांडी मारत असल्याने गावातील समस्या निकाली निघत नाही. असा प्रकार सव्वीस जानेवारीच्या ग्रामसभेत पहूर ग्रामस्थांनी अनुभवला. या प्रकाराविरोधात ग्रामसभेचा ठराव घेऊन गैरहजर कर्मचाऱ्यांवर कार्यवाही करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाद्वारे प्रत्येक गावाला ग्रामसेवक, शिक्षक, तलाठी, आरोग्य सेवक, कृषी सहाय्यक, पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी, वीज वितरणाचे कर्मचारी, पोलीस पाटील, कोतवाल, अंगणवाडी सेविका व आशा सेविका अशा प्रकारे कर्मचाऱ्यांची नियुक्ती शासनाद्वारे केली जाते. त्यांनी शासनाच्या नियमाप्रमाणे होत असलेल्या ग्रामसभांना उपस्थित राहून ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेणे तसेच गाव विकासाची कामे करणे अपेक्षित असते. मात्र अनेक कर्मचारी त्यांच्या मुख्यालय असलेल्या ग्रामपंचायतीच्या ग्रामसभांनाही उपस्थित राहत नसल्याचे दिसून येत आहे. असाच प्रकार पहूर ग्रामपंचायतमध्ये दिनांक सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या ग्रामसभेत ग्रामस्थांनी अनुभवला. शासनाच्या गावातील कर्मचाऱ्यांना निरोप धाडल्यानंतरही कुणीही राहिले नाही, त्यामुळे ग्रामस्थांच्या समस्यांचे निराकरण होऊ शकले नाही. वारंवार घडणाऱ्या या प्रकारामुळे ग्रामस्थ वैतागले आहे. येथील भानुदास बावणे यांनी ग्रामसभेमध्ये सरपंच सुरेश कोडापे यांच्यापुढे व्यथा मांडत कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारचे सोयरे सुतक नसल्याने सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाचे महत्त्व राहिले नाही. त्यानुसार ग्रामसभेने ठराव घेऊन मागणीचे निवेदन गटविकास अधिकारी, जिल्हाधिकारी, तहसीलदार यांच्याकडे पाठविले असून त्याच्या प्रतिलिपी लोकप्रतिनिधींनाही दिल्या आहे. आता या प्रकरणी शासन प्रशासनाकडून काय कार्यवाही केली जाते याकडे पहूर ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे, अशी माहिती kgn news प्रतिनिधी करामत अली यांनी दिली.
तुम्ही काही नाही तुम्ही बरोबर
त्या वरड वरडप्रमाणे तुमच्या प्रश्नाचं उत्तर इथं भेटून नाही राहिलं, तुम्ही इथं हजर राहिले पाहिजे. मी नाही बोलू शकत, ते आणि मी सारखंच आहे.
तुम्हाला नाही मला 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 म्हणायचं नाही, मला तुम्ही कर्मचारी आहे, मी कर्मचारी आहे, मला आम्हाला बोलायचं फक्त या लोकप्रतिनिधी काय आमचा जोर या माणसावर आहे, तर हा तुमचा कर्मचारी इथे बोलणार लोकांना काय करणार कोणाला सांगा.
मग राहिला विषय हा कुष्ठरोगाचा, तर आपल्या इथे शासनानं जो आणलेला आहे.
हे अमुक कोल्हापुरी कुष्ठरोगात लय आहे की मी हे तुम्ही आहे, लय भाषण केलं, लय केलं, तुम्ही काहीच करत नाही, काहीच करत नाही.
ते पुस्तक उद्या तिकडे. आमच्या आमचं आमचं समाधान हा, आमचं समाधान करा पहिले. हा, त्या ठरावामध्ये घ्या. आणि हे जे शासकीय कर्मचारी आहे तुमच्या इथं उपस्थित नाही आहे, याच्यावर काय कारवाई करायची असेल ते करा.
हे सर्व
आणि पुढची आमसभेने हजर असले पाहिजे समोर, आणि जे आम्ही निवडून दिले ते हजर असले पाहिजे. हे आमचं मोठं म्हटलं, हे पाहिजे आम्हाला.
हे पाहिजे बस वस्तू दाखवून तुमचं तुमचं हे काय नाही दाखवता.
नाही हे दुकानदारी बंद करून द्या, काय काम नाही. हा,
नेहमीच ऐकत आलो ना आम्ही आम्ही नेहमीच ऐकत आलो. आमच्या खाली बरोबर आहे.
आम्हाला तुमच्या काय बनवता तुम्ही?
काय काही आम्हाला बनवू नका.
हा, अच्छे दिन आएंगे, काय आहे?
लोक काही रिकामे नाही, लोक रिकामे नाही तुम्हाला तुम्हाला काय
तुम्ही हे जे एक मिनिट आपल्या झालं, जे काही ग्रामसभेची नोटीस येत असते, ते ग्रामसभेचे विषय येत असते, ते ग्रामसेवकाच्या ग्रामसेवकाच्या संबंधितच नसते. गावाच्या संबंधित जेवढे काही प्रॉब्लेम क्रिएट होतात त्या संबंधित सगळे शासन जे काही नियम टाकतात, जे काही प्रश्न येतात त्या प्रश्नाची काय असते नोटीस असते.
कुठे साहेब तुम्ही ग्रामसेवकात तुम्हाला फक्त वाचून दाखवा.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
ऐका तर खरी. कुठे साहेब तुम्ही ग्रामसेवक आहे, कर्मचारी आहे, तुम्ही तुम्हाला फक्त वाचून दाखवायचा अधिकार आहे, पण तो निर्णय घ्यायचा अधिकार तुम्हाला नाही. काय मग तुम्ही काय म्हणताय त्याच्या अधिपत्याखाली, तुमच्या अधिपत्याखाली सभा आहे काय?
मी तुम्हाला ते सांगून त्याच्यानंतर
त्या सरपंचाच्या अधिपत्याखाली आहे.
त्याच्या
आम्ही सरपंचाला म्हणून राहिलो, तो आमच्या गावचा सरपंच आहे, एक कर्मचारी इथं आहे. ग्रामसभे ग्रामसभेमध्ये एक ग्राम सदस्य नाही. हे सांगा तर कोणाला सांगा काय? हे आता आले गेली जी भूमिका कोणाला माहित आहे काय? आता आले मग गेले नंबर मध्ये
आमसभा होतेच ना, आमसभा चालूच आहे, त्याचा काही विषय नाही आहे.
तुम्ही अधिकारी नाही ते कर्मचारी आहे ते
एवढे
तुमचा कर्मचारी हजर नाही आहे, काय किती आहे ना कर्मचारी त्यामुळे सर्व असं काय मास्तर डॉक्टर सर्व लोक असे या गावाच्या काय मी ग्रामस्थ, मी या गावाचे ग्रामस्थ आहोत. तुम्ही जरी ग्रामस्थ आम्ही निवडून दिलेलं आहे, तुम्ही स्वतः नाही या खुर्चीवर बसले, तुम्ही बसताय काय? माझा माझा एकच प्रश्न आहे, हा माझा एकच प्रश्न असा आहे का या गावातली जे समस्या असतात आरोग्याची, शिक्षणाची, ग्रामस्थाची, म्हणजे ग्रामस्थ म्हणजे ग्राम ग्रामपंचायतची आणि दवाखान्याची, कृषीची, हे हा पण ह्या वेदना कोणाला सांगायच्या आपण?